झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला फाशी दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, हटणार नाही. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला फाशी
पळून गेलेला आरोपी भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
मुख्य आरोपीला, मुख्य आरोपीला.
या घटनेचा मी जाहीर निषेध करते. निषेध करते, निषेध, निषेध, निषेध. मधील जे कोणी दोषी आरोपी असतील यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे व जे कोणी अधिकारी असतील, राजकीय क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी असतील, त्यांनाही पक्षपात न करता त्यांच्यावरती कठोरातील कठोर कारवाई झाली पाहिजे व या घटनेचा मी जाहीर निषेध करते.
आपण पाहतोय आता की संशयित आरोपी प्रशांत बनकर याला फलटण न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे आणि आता प्रशांत बनकर याला फलटण या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये त्या ठिकाणी नेण्यात येत आहे.
आणि ही जी घटनेची सदरील चौकशी CBI कडे वर्ग करावी ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ह्या महिलेला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची लढाई आम्ही थांबवणार नाही आणि भारतीय युवा पॅंथर संघटनेच्या वतीने आम्ही आमचा मोर्चा मंत्रालयापर्यंत घेऊन जाणार आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कोर्टाच्या बाहेर निषेध देखील नोंदवण्यात आला आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी पूर्णतः निषेध नोंदवला जात असतानाच एकंदरीतच पूर्णतः न्यायालय परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संवेदनशील वातावरण देखील तयार करण्यात आलं होतं.
जय हिंद. आमची मागणी आहे, एक आरोपी सापडलेला आहे आणि एक आरोपी गोपाल बदने म्हणून तो फरार आहे, अद्याप तो सापडलेला नाही, तर तात्काळ त्यालाही अटक व्हावी आणि या घटनेची कसून चौकशी झाली पाहिजे.
कोर्टाने या ठिकाणी आरोपीच्या सरकारी वकीलने एकंदरीतच 7 दिवसाची पोलीस कस्टडी मागवली होती, मात्र आरोपीच्या वकील मोगरे यांनी
या आता 14 ऑक्टोबरची पूनम राठोड म्हणून नग्नच प्रकरण झालेलं
आले तेव्हा आमचा उद्रेक झाला की काल एक जीव गेलेला आहे, ह्यांच्यामुळे आमच्या एका
त्यांना शूट घ्यायला
आहे.
महिला भगिनीचा जीव गेला.
त्याच्या पाठोपाठ 4 दिवसांनी
तो उद्रेक आमचा बोलला की ह्याला
जरा मुद्दे सांगायचे, एक दोन राहिलेत मुद्दे.
आज महिलांनी काय आहे तरी मंत्रालयांना यामध्ये मंत्री असतील, कोण असतील, यांनी तात्काळ याची दखल घेतली पाहिजे व गृह खात्याने जे शंभूराजे देसाई आहेत, जे आपल्या फलटणला पळून गेलेले आहेत, विधिज्ञ त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
जे आज आमच्या महिला भगिनी सुरक्षित नाहीये. आज शिक्षण घ्या, नोकरी करा आणि इथं येऊन जीव गमवा, कारण हे राजकारणी जी लोक आहेत त्यांचं सगळ्यांना वरदहस्त आहे. आज पळून गेला, त्याला वरदहस्त कोणाचा आहे? आणि जर PA म्हणजे माजी खासदारांचे PA जर दबाव टाकत असतील, अरे ती महिला भगिनी आमची बीडकडची, बीडकडून ती इथे येते आणि तिच्यावर दबाव टाकता, म्हणजे आमच्या महिला सुरक्षित आहेत का? एकीकडे लाडक्या बहिणी म्हणायचं आणि आमच्या बहिणीचा जीव घ्यायचा प्रकार हे सरकार मुर्दाड सरकार करताय.
महिलांची परिस्थिती अशी आहे की महिलांना संरक्षण राहिलेलंच नाही.
ह्या सरकारचा निषेध करतो आणि जे आरोपी आहेत त्यांना फाशी ही झालीच पाहिजे.
आज प्रत्येक वेळेस प्रत्येक ह्याच्यात महिला टार्गेट होती. याला जबाबदार कोण आहे? प्रशासनाला माझा प्रश्न आहे, आजपर्यंत अन्याय अत्याचार हे महिलेवरतीच का आणि किती दिवस चालणार आहे?
एकीकडं रक्षकच आता भक्षक झाल्यात, अजून पोलिसांचा तपास, पोलीसच पकडला गेला नाही, कसं बघताय?
याला कारणीभूत प्रशासनच आहे असं मी उघडपणे सांगते आणि जाहीर करते.
पोलीस म्हणजे पकडला गेला नाही याचं कारण तर राजकारण्यांनी द्यावी, कारण हा पळून पळून जाण्याचा, पलायन करण्याच्या मागे कोणाचा हात आहे, ह्याला पळवून लावण्यात कोणाचा हात आहे, हे पहिलं बघितलं पाहिजे.
या घटनेत आरोपी पोलीस अधिकारी हो, पोलीस अधिकारी आहे तरी पण त्याला तात्काळ अटक करावी. रक्षकच भक्षक होत असतील तर महिलांनी कुठे लाद मागायला जायची?
आणि सर्वसामान्य जनता आज उघड डोळ्यांनी बघते की आमची महिला आज सगळ्यांच्या मुली लेकी बाळी कुठे ना कुठे सर्व्हिस करतायत, नोकरी निमित्त बाहेर आहेत, त्या सुरक्षित आहेत का?
न्याय कोण देणार आम्हाला? आमच्या महिलांना रक्षण करता जर स्वतःच भक्षण आमचं होत असेल तर यासारखी घाणेरडी बाब कुठेही होणार नाही, घडलेली नाही आजपर्यंत.
त्याच्यामुळे ह्या सरकारनी, मुर्दार सरकारनी आमच्या महिला भगिनींना संरक्षण काय याचा त्यांनी विचार करावा.
लाईव्ह येतं आता फलटणमध्ये महिलांनी संताप त्यांचा व्यक्त केलेला आहे आणि त्याच्यामुळं या फलटणमधलं संपदा मुंडे आत्महत्या प्रकरण जे आहे हे आता महिलांचा रोष, सर्वसामान्यांचा रोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
आज इकडे एकीकडे महिला सासवडीची घटना होते, सासवडीची घटना 8-9 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय, तर इकडे आत्महत्येचे प्रकार घडतायत. आणि आमच्या महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर काय म्हणतात, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, अरे हो, आम्ही पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रकरणामध्ये नेमका काय काय मुद्दा आहे, आरोपींच्या बाबतीत आरोपींकडून जो तपास होणार आहे त्या तपासामध्ये काय काय निष्पन्न होणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
त्यांनी शिका, संघटित व्हा आणि जे अन्याय करतात त्याला वाचा फोडा, हे सुद्धा आम्हाला सांगितलेले.
तुम्ही पाहत राहा, आपण आता वकिलांशी सुद्धा बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मग महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर काय करतायत, काय करतायत, हा आमचा प्रश्न आहे त्यांना.
महिला म्हणून तुम्हाला.